नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक चौदा जानेवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. सरपंच हत्या प्रकरणातील मोठी बातमी आता समोर येते. वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का लावण्यात आलाय. त्याचा ताबा सीआयडीने आता मागितलाय. कराड यांचा ताबा मिळावा यासाठी अर्ज देखील दाखल करण्यात आले असल्याने आता वाल्मिक कराड यांच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांचा ताबा मिळवण्यासाठी सीआयडीने कोर्टासमोर अर्ज दाखल केला. दरम्यान वाल्मिक कराड मोक्का लावण्यात आल्यानंतर आता सीआयडीने कोर्टात देखील अर्ज केला. सीआयडीने कुणाच्या गुन्ह्यासाठी वाल्मिक कराडची चौकशी करायची आहे त्यासाठी वाल्मिक कराडला ताब्यात द्या अशी विनंती सीआयडीने केली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला सीआयडीच्या ताब्यात देणार का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज काही ना काही नव्या घडामोडी घडताना दिसतात. काल संतोष देशमुख यांच्या भावानं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले, तर दुसरीकडे आज खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी असलेला वाल्मिक कराड यांची आई पारुबाई कराड यांनी परळी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. आपल्या मुलाला सोडावं, तो निर्दोष आहे. खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराडवर अन्याय झालाय. माझ्या लेकाने काहीही केलं नाहीये. माझ्या लेकासाठी मी जीव देखील द्यायला तयार आहे. इथून उठणार नाही असा आक्रमक पवित्राच वाल्मिक कराड यांच्या आईने घेतल्याचं आता पाहायला मिळालं. मकर संक्रांती निमित्ताने ठिकठिकाणी पतंग उडवणाऱ्यांची संख्या अधिक वाढते. मात्र ह्या पतंग उडवण्यासाठी नायलॉनचा मांजा सर्रास वापरला जात असल्याचं आता समोर येतंय. आतापर्यंत अनेक जण ह्या मांजामुळे जबर जखमी झालेत. आता तर या मांजाने एकाचा जीव देखील घेतला. ही घटना नाशिकमधून आता उघडकीस येते. नाशिकमध्ये एका तेवीस वर्षीय तरुण सोनू किसन धोत्रे याचा नायलॉन मांजाने गळा चिरून मृत्यू झालाय. हा तरुण पाथर्डी फाटा परिसरातील असल्याचं आता समजतंय. तरुणाला या आधी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्याला नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात देखील हलवण्यात आलं. यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू देखील झालाय. प्रयागराज येथे सुरू झालेल्या महाकुंभमेळ्यात गेलेले सोलापूरचे माजी महापौर महेश विष्णुपंत कोठे यांचा कडाक्याच्या थंडीत गंगा स्नान करताना हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झालाय. मंगळवारी सकाळी ही घटना घडली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे स्थानिक नेते असलेले महेश कोठे हे महाकुंभ मेळ्यासाठी आपल्या काही मित्रांसह प्रयागराजला गेले होते. तिथे सकाळी कडाक्याच्या थंडीत गंगा नदीमध्ये स्नान आटोपत असताना त्यांना अचानकपणे हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तात्काळ रुग्णालयात देखील दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समजलं. काही दिवसांपूर्वी शिर्डीमध्ये भाजपचं महाअधिवेशन पार पडलं. त्यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रातील नेत्यांवर घणाघाती टीका केली. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर देखील त्यांनी टीका केली होती. त्यांच्या टीकेवर आज शरद पवारांनी प्रत्युत्तर देत पलटवार केला. गृहमंत्री पदाची गरिमा ही राखली पाहिजे. देशात अनेक उत्तम प्रशासक आणि गृहमंत्री असे पाहिलेत, पण कोणाला त्यांच्या राज्याने तडीपार केलं नव्हतं. यशवंतराव चव्हाणांनी राज्यासाठी मोलाची कामगिरी केली आहे. जनसंघाच्या नेत्यांनीही आमच्यासह काम केलंय, अशी देखील टीका शरद पवारांनी त्यावेळी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज पानिपत दौरा होता. त्यावेळी त्यांनी पानिपत ही मराठी माणसाची एक भळभळती जखम आहे, त्याचवेळी मराठी माणसाचा अभिमान ही पानिपत आहे. ज्या प्रकारे मराठ्यांनी पानिपतच्या युद्धात शौर्य दाखवलं, अतिशय विपरीत परिस्थितीत मराठे लढले, ते खरं म्हणजे युद्धाच्या इतिहासातील अत्यंत मोठी अशा प्रकारची गोष्ट पाहायला मिळते. या शौर्यानंतर आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर अनेक आमचे मराठी सैनिक वीरगतीला प्राप्त झाल्यानंतर देखील मराठ्यांनी हार मानली नाही. त्यानंतर दहा वर्षात पुन्हा मराठ्यांनी भारतावर भगवं राज्य प्रस्थापित केलं, दिल्ली देखील जिंकून दाखवली, असं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीचे अध्यक्ष उद्धव ठाकरे नको आहेत, अशी टीका शिवसेनेच्या नेत्यांकडून केली जाते. यांच्या टीकेवर आता संजय राऊतांनी उत्तर दिलंय. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी कुणी गद्दारी केली हे महाराष्ट्र जाणतो. आम्ही स्वाभिमानाने उभे आहोत. अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी यांच्याबरोबरचे काय संबंध होते हे यांनी समजून घेतलं पाहिजे. आता जे लोक फडफड करत आहेत, पाळलेले पोपट, त्यांना काहीही बोलण्याचा अधिकार नाहीये. त्या सगळ्यांनी बाळासाहेबांच्या शिवसेनेची शकले करून महाराष्ट्राचं नुकसान केलंय. हातात पैसा आणि सत्ता असलेल्या यांची मस्ती चालली आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरेंना काढा हे बोलताना त्यांच्या जिभा झडत कशा नाहीत असा माझा सवाल आहे, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांनी काढता पाय घेतल्यानंतर आता शिवसेनेत उभी फूट पडली. सध्या महाविकास आघाडीत मतभेद असल्याचं दिसून येत आहे. अशातच ठाकरे गटाकडून पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील सोडून जात असल्याचं दिसतंय. ठाकरे गटातील कोकणातील एका नेत्याने आता आपल्याच पक्षाला घरचा आहेर दिल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेनेची जवळजवळ काँग्रेस झाली. जे पदाधिकारी काम करत नाहीत त्यांना बाजूला करायची आमच्यात हिंमत नाही, असं विधान आमदार भास्कर जाधव यांनी केलंय. युवराज सिंगचे वडील योगराज सिंग अनेकदा वादग्रस्त वक्तव्य करत असतात. युवराज सिंगच्या कारकिर्दीबाबत धोनीला जबाबदार धरत ते त्यांच्यावर टीका करताना देखील दिसलेत. अशाच प्रकारचं आता त्यांनी अभिनेता आमिर खानच्या समीक्षकांनी कौतुक केलेल्या तारे जमीन पर या चित्रपटावर वादग्रस्त विधान केलंय. एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत तारे जमीन पर हा अतिशय फालतू सिनेमा आहे असं विधान त्यांनी केलंय. ऑस्ट्रेलियाच्या कठीण दौऱ्यानंतर फलंदाजीचा फॉर्म परत मिळवण्याच्या प्रयत्नात रोहित शर्माने मंगळवारी मुंबई रणजी संघात पुन्हा प्रवेश केला. तेवीस जानेवारीला ही स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच त्याने वानखेडे स्टेडियमवर सराव सत्रात आता भाग घेतलाय. डाऊन अंडरच्या काळात तीन कसोटीमध्ये केवळ एकतीस धावा करू शकणाऱ्या रोहितला त्याच्या खराब फॉर्ममुळे सिडनीतील पाचव्या आणि अंतिम कसोटी मालिकेतून आता बाहेर पडावं लागतंय. लाल चेंडूचा क्रिकेटपटू म्हणून त्याचं भवितव्य शिल्लक असतानाच आता रोहितने रविवारी संघाच्या कामगिरीचे मूल्यांकन करण्यासाठी आढावा बैठकीला हजेरी देखील लावली होती.